माय इथं नाही ना, कोठ्यातही नाही. गेला कुठं गडे ह्या माणूस? सकाळी उठल्याबरोबर चहा नाही, नाश्ता नाही, तोंड नाही धुतलं न गेले कुठं गडे? सकाळी गेले का रातच्यानच गेले काय माहित बापा. तर मी रागा रागा ताना ताना हे इकडे येऊन झोपली, तिथं काही झोपली नाही. या भिंतीवरून तर नाही उडी मारली बापा रागा रागा मध्ये. नाही गड्या नाही, हे भीत तर लहानशीच आहे, इथून उडी कायले मारतीन ते? मरतच राहिलं तर चांगल्या सात मजली नाही तर दहा मजली उडी मारतो मारून मरतीन. एवढ्याशा याच्यावरून उडी मारून तर मरण बी नाही ना, हात पाय नाही तुटन ना, काहीच नाही होईन. मग इथून कायले उडी मारतीन ते? नाही नाही. हट्ट बापा, मी बी काय फालतूचे विचार करून राहिले. घरामध्ये दिसून नाही राहिले म्हटलं कोठ्यात असन कोठ्यातही नाही, तर मग असे विचार तर येणं साहजिकच आहे. नाही नाही नाही, तरी नाही, असे नाही करू शकत, असे नाही करू शकत. तशी लय सहनशक्ती आहे त्याच्यामध्ये. मी काही बी बोलली आता एवढे तीस पस्तीस वर्ष होत आले तर नाही केलं काही ना, आता काही करतील का? नाही नाही, असं काही नाही. रमेश
काहून नाही, काय झालं? आहे ना बाबा कोठ्यातच, मी नाही म्हणत होतो कोठ्यातच गेले असन. आहे ना कोठ्यातच?
नाही ना रे रमेश, कुठं कोठ्यात आहे? कोठ्यातही तर नाही. सारा इकडे पाहिली ना मी, नाही आहे कोठ्यात ते.
कोठ्यात नाही आहे तर मग सकाळी सकाळी वावरात गेले असन, नाही तर मग
वावरात चहा नाही, तोंड नाही धुतलं, चहा नाही, नाश्ता नाही, पाणी नाही ना वावरात. वावरात कोणतं काम होतं आता त्याचं एवढं सकाळी सकाळी? नाही नाही रमेश, वावरात नसन गेले.
आई वावरातच गेले असन, वावरातच गेले असन, येऊन जाईन. तू कायले एवढी टेन्शन घेतं, येऊन जाईन घरी. असन त्याईले कोणतं काम म्हणून गेले असन.
पाहतं का मग जाऊन वावरात हाय काय तर?
आता मला उशीर होऊन राहिला नाही, मी चाललो कामावर. तर तिकडे विजय भाऊ बोले आले असन, मी चाललो, तू तू चालली तर तू पाहून घे. आणि कायले तरी घरीच राही ना, येईन बाबा, वावरातच गेले असन, येऊन जाईन घरी. काय एवढं टेन्शन घेऊन राहिली आई? बाबा कुठं आहे तुझे बाबा, कुठं आहे बाबा, कुठं आहे करून राहिले. असन ना वावरात असन, नाही तर कुठेही असन.
नाही रे, आजपर्यंत तुझे बाबा सकाळी नाही गेले ना कुठं, चहा नाश्ता घेतल्याशिवाय कुठं नाही गेले ते, म्हणून मला टेन्शन वाटून राहिलं. आणि काल थोडीशी बोलाबोली बी झाली त्याची माई, म्हणून.
काही नाही, बाबा वावरात गेले असन, येऊन जातीन घरी. बरं जाऊ का मी? चाललो मी.
हो जाय तू जाय, पाहतो मी वावरात जाऊन पाहतो मी.
बरं जाय वावरात जाऊन पाय, तू जाय पाय, मी चाललो.
पुष्पा, पुष्पा वा. हो हो आई आहे का बाबा कोठ्यात? नाही ना पुष्पा, कोठ्यात इथं नाही ते, नाही तर वावरात गेले असन, वावरात गेले असन, नाही तर रामदास काकाच्या घरी गेले असन, तिथं जाऊन पा. असन गेले गेले असन का कामानिमित्त तर तिथं जाऊन पा पहिले. हो पहिले का शांताबाईच्या घरी जाऊन पाहतो आणि मग तिकडूनच मी वावरात चालली जाईन. हं, वावरात पाहून येतो हाय का तर. मग न्याहारी बांधून देऊ का आई बाबाची? वावरात चालले असतं पोहा देतो बांधून एका डब्यामध्ये गरम करून. नाही नाही ते राहू दे, पोहा घे नको देऊ. हाय का नाही हाय वावरामध्ये? अजून काय वापस आणन का मग? असले तर मी घरीच आणतो त्याला बोलावून. ठीक आहे तसं करा मग. तर गेला तर नाही बेबीबाईच्या घरी, बेबी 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 करून.
नाही, एवढं झाल्यावर एवढं बोलल्यावर कायले बेबीबाईच्या घरी जातीन ते? नाही, बेबीबाईच्या घरी तर नसन गेले म्हणा. कुठं गेले असन गड्या बाबा? असन वावरातच गेले असन, काही महत्वाचं काम गे असन तर गेले असन वावरातच, होऊ शकते. नाही तर कुठं जाणार आहे? शांताबाई, शांताबाई वा. अमाय गंगा, काऊन व काय झालं व गंगा? सकाळीच आली ना आज तर. हो शांताबाई, मैचे हे रमेशचे बाबा आले होते का तुझ्या घरी? नाही, रामलाल भाऊ नाही आले बा सकाळी. अहं. गोल्याचे बाबा आता चहा नाश्ता करून बैल घेऊन वावरात गेले. रामलाल भाऊ कायले आले? काऊन काय झालं? अहो शांताबाई घरीच नाही आहे सकाळपासून. मी उठली आता रात्री आमचं थोडंसं झमक झमक झालं घरी गेल्यावर बी, तर मी काही एका रूम मध्ये झोपलो नाही. कृष्णा आणि त्याचे आबाजी रमेशचे बाबा हे दोघं बेडवर झोपले आणि मी दुसऱ्या रूम मध्ये जाऊन झोपले. सकाळीच उठली तर मी त्या रूम मध्ये गेली नाही. हा तर मग पुष्पानं चहा बनवला, चहा चहा पोहा बनवला, पोहा देते म्हणते बाबाले उठवा आई म्हणते, बाबाले देऊन देतो म्हणते संगच. मी म्हणलं जाऊन पाहते रूम मध्ये असं म्हणलं, गेली जाऊन पाहते तर बाबा तर नाही आहे आई म्हणते. आणि मग कुठं गेले गड्या? कोठ्यात पाहिली, साऱ्या घरात पाहिली, कुठं नाही. असन व गंगा असन वावरात गिवरात गेले असतील, पण चहा नाही न्याहारी नाही ना, सकाळीच वावरात चालले गेले गडे. आता म्हणलं रामदास भाऊपाशी आले गेले काय बापा, रामदास भाऊ संग काम गिम पडलं असन तर म्हणून पहिले त्या घरी येऊन पाहतो म्हणलं, विचारून पाहतो, तर तोही नाही आले म्हणतो. आता वावरातच जाऊन पाहतो आता. नाही आले असते तर मी हो म्हणली असती ना, आलेच नाही घरी माया, गेले असन वावरातच गेले असते. माहिती हे बी गेले वावरात आता. चाल बाई, नाही तर शांताबाई बेबीबाईच्या घरी तर नसन गेले बाई का? गंगा बोलली एवढं बोलली तर माफ करून द्या बेबीबाई, असं तसं बोलाले. नाही नाही गंगा, बेबीबाईच्या घरी कायले जातीन ते? तू एवढं बोलले, एवढं बोलल्यावर बी कायले बेबीबाईच्या घरी जातीन? नाही नाही, बेबीबाईच्या घरी बी नसन गेले, वावरातच गेले असतील. तू वावरात जाऊन पाय. हो गेले असतील, वावरातच गेले असतील, पाहून येतो मी वावरातून. हो पाय, वावरातच असतील. गेले तर नाही बापा घर सोडून, आलं मनावर. मी बोलली ना तशीच कुत्र्याच्या खानदानीचे कुत्र्या वानाचे करून येते माणसाच्या मनावर असं बोललं म्हणजे. आणि ते बी एकट्यात नाही, चार चौघात बोलली. अपमानित असं वाटलं असन ते गिल्टी फील सारखं वाटत असन ते, तर गेले तर नाही बापा कुठं निघून चालला जातो म्हणून.
शांता, काय झालं व?
आई काही नाही, गंगा होय, रामलाल भाऊले विचारायला आली होती.
रामलाल भाऊले विचाराले आज सकाळी सकाळीच येईन का तो आपल्या घरी?
घरी नाही दिसून राहिला म्हणते सकाळपासून, तर तिले वाटलं का गेला असन बा रामदास भाऊपाशी, काही काम पडलं असन तर म्हणून आली होती विचारायला.
हम्म पहिले बोलून द्या माणसाले जे मनात आलं ते उलट सीधं, आणि मग त्या त्यालेच पाहाले हिंडा. गेला असन कुठं वावरात गेला असन नाही तर.
हो वावरात गेले असतील, गेली न ते वावरात गेली आता.
बरं चाल, मी येतो कांताच्या घरून आता. हं?
हो आई जाय.
रमेशचे बाबा, ओ रमेशचे बाबा, ओ रमेशचे बाबा, रमेशचे बाबा कुठे जा गेले बापा? वावरातही नाही दिसून राहिले. सारं त्या तिकडून येऊन राहिले बापा, आवाज देत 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 कुठंच नाही दिसून राहिले. ओय ओ रमेशचे बाबा, रमेशचे बाबा, आवाजही नाही देऊन राहिले बापा, कुठं दिसूनही नाही राहिले. नांगरून गिंगरून ठेवलं मस्त वावर. हे आजचं नाही होईये नांगरलेलं, हे कालचंच होईये, कालच नांगरलं त्यानं. नांगरलं, घरी आले असन, चहा पाणी पेले ना रामदास भाऊच्या घरी जाऊन बसले, तिथून ना तिथं गेले जेवाले. म्या केला तमाशा. कुठं गेले असन गड्या, वावरातही नाही. हम्म, सकाळी सकाळी मग काय बाहेर गावी कुठं काय कोणतं कामही तर नव्हतं. हम्म रामदास भाऊच्या वावरात गे असन. हम्म रामदास भाऊच्या वावरात गे असन बसले त्याच्यासोबत. ते इथं आले काय ना वावरात? तशी पहिलेपासून आदत आहे माईच्या माणसाले, वावरात आला का दुसऱ्याच्या वावरात जाणं गोष्ट म्यावानाचा बायकासारख्या गोष्टी येते त्याने. आपल्या वावरात बसून राहत नाही, आपल्या वावरात पाहत नाही, दुसऱ्याच्या वावरात. घरी आले चहा पाणी केला चालले दुसऱ्याच्या घरोघरी बसाले. तिथंच असन रामदास भाऊच्याच वावरात असन, तिथंच जातो आता रामदास भाऊले विचारतो, असन तर दिसनच तिथं.
पाहतोच आता उद्या उद्या धरतो जोडी नांगरूनच टाकतो. नाही तर पाहतो जरासं, हो जराशी ऊन लागू देतो तर चांगलं फुसड फुसड नांगरणं होईल. होऊ देतो महाशिवरात्री, त्याच्या बाद नांगरून टाकतो.
रामदास भाऊ,
अरे गंगा, काहून गंगा काय झालं?
रामदास भाऊ माहिती आहे रमेशचे बाबा आले होते का वावरामध्ये? कुठं गेले? तुम्हाला सांगून गेले असन.
नाही नाही बा गंगा, अह रामलाल भाऊ कायले वावरात आले, भेटही नाही झाली माहित सकाळीच पासून. नाही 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 आले.
अमाय वावरातही नाही, ये म्हणते यायच्या वावरात नाही आले तर गेले कुठं गडे?
काहून गंगा काय झालं, वावरात नाहीत काय रामलाल भाऊ?
नाही ना रामदास भाऊ, घरी नाही वावरातही नाही. मी पुरं वावर पाहिलं, आहेच नाही वावरामध्ये. मला वाटलं तुमच्या वावरात आले असन काय, तर तुम्ही म्हणता तुमच्या वावरात बी नाही आले.
असन असन गावात असन, कोणाच्या घरी कुठं बसले असन, नाही तर गाईच्या कोट्यात पाहिलं तुम्ही?
पाहिलं गाईच्या कोट्यात बी पाहिलं, तुमच्या घरी गेली होती मी पहिले, तुमच्या घरी बी नाही आहे. आणि मग नाही पाहिलं मी कुठं, मग कुठं जात असते ते? एक तर वावरात येते नाही तर तुमच्या पाशी येऊन बसते, बाकी दुसऱ्या ठिकाणी तर ते जातच नसते.
फोन करून पाय ना गंगा, फोन करून पाय, कुठं कामानिमित्त कुठं बाहेर गिर गेला असन तर.
हो हो रामदास भाऊ फोन करून पाहतो. आणि बाहेर दात नाही घातले आणि चहा नाश्ता नाही काहीच नाही केलं त्यानं. सकाळी मी उठले दिसलेच नाही बिलकुल.
गेले असन कोणत्या कामानिमित्त गेले असन, फोन तर करून पहा.
हो हो रामदास भाऊ फोन करून पाहतो मी. हॅलो बोला आई, दिस आहे का बाबा वावरात? अमय पुष्पा या म्या त्याचा फोन लावला ना, घरी आहे का त्याचा फोन? हो आई हो घरी आहे फोन. तर वावरात राहिले असते तर फोन केली असती का मी? नाही आहे वावरात ते, फोन करून पाहिली घरी आहे का फोन? हो हो आई घरी आहे फोन, बाबाचा फोन होय घरी आहे. चल ठेव मग फोन.
पाहतो मी इकडे वावरात नाही आहे ते, इकडे आजूबाजून पाहतो मी. हो होय पानं रामदास भाऊ फोन तर घरी आहे त्याचा, फोनही नेला नाही, कुठं गेले तर.
असन गावातच असन गंगाबाई, गावातच असतील ते. तिकडे त्या शामराव भाऊ पाशी गी जाऊन बसले असतील, तिकडे जाऊन पा, असन गावातच असन.
हो जाऊन पाहतो पा आता गावातच पाहतो मी असन तर.
कुठं जाणार आहे माणूस?
भेटले भेटले आई, भेटले बाबा? तोच नाही भेटले हो पुष्पा, पुरं वावर पाहिली, रामदास भाऊच्या बी वावरात पाहिली, तिथंही नाही, गावातही नाही, कुठं कुठंच नाही येतोय सासरा. आई नाही तर मी काय म्हणतो, गेले तर नाही मामाच्या घरी? मामाच्या घरी म्हणजे सुंदरच्या घरी काय? तर त्याच्या घरी काय जातील ते? आणि ते बी सकाळीच उठल्याबरोबरच नाही, याच्यासाठी एक सांगासाठी का तुमची बहीण अशी करते आणि तुमची बहीण तशी करते, मला बोलते, मा संग भांडते, हे ते सांगासाठी कदाचित गेले असतील तर मामाच्या घरी. हो ते होऊ शकते. चला तर हिच्या भावालाच सांगतो म्हणत असन. हो तर करून पाहू का मग फोन सुंदरले? हो आई करून पा तुम्ही, मामाला फोन करून पा. असं नको म्हणता डायरेक्ट का दिसून नाही राहिले आले काय, मग ते बी चिंतेत पडून जाईन, ते बी टेन्शन घेते. तुम्ही असं म्हणा का तुझे भाऊजी आले काय म्हणा. हो तू नको सांगू मला, मी पाहतो विचारतो बरोबर त्याने.
हॅलो बाई, हा बोल गंगाबाई, काय म्हणतो बा? एवढं सकाळी सकाळी फोन केला असतो.
हा सुंदर काय म्हणते, तुझे भाऊजी पोचले काय रे? पोचले तुझे भाऊजी?
कुठं बाई, कुठं पोचायचं होतं त्याइले? मला नाही माहित बा कुठं पोचले तो.
अरे सुंदर त्या घरीच येतो म्हणे रे ते, सकाळी उठले चहा पाणी नाश्ता केला आणि चाल म्हणे मी सुंदरच्या घरी जातो म्हणे, दर्शनाले पिकोली लेगी भेटून येतो म्हणे. तर पोचले काय? तेच विचारायला फोन केले मी, पोचले काय बा?
नाही बाई, अजून तर नाही पोहोचले.
नाही आले काय? पोचाचेच असन मग.
काय माहित बाई किती वाजता निघाले घरून?
घरून निघाले आठ वाजता निघाले ना घरून.
अं, बाई अं, मग आतापर्यंत पोचाले पाहिजे होते ना. आता दहा वाजले ना बाई, आता दोन घंटे लागते का मा गावले येवाले बाबा? अर्ध्या अर्ध्या घंट्याचा तर रस्ता आहे.
हो येतीन येतीन, पाहिजो आले म्हणजे मला सांगजो. हा पोचले म्हणजे सांगजो मला.
हो सांगतो मी, पोहोचले का सांगतो मी. कुठं भटकून राहिले भाऊजी तो, सीधा घरी यावाव ना, घरी येवाले निघाले तर. काही आणलं का? काही खाजं भात घेऊन, काही वावरातलं नाव नवारी घेऊन आले असन, संत्र गिंत्र हरभरा गिरभरा.
नाही काही नाही घेऊन आले ते, तसेच निघाले घरून, मी भेटूनच येतो म्हणे. काही नाही आणलं. हो होऊ शकते रस्त्यामध्ये काही घेत असतील पिकोलीसाठी तर टाइम लागत. आले म्हणजे सांगजो मला. हा फोन करून सांगजो मला पोचले का.
बरं बाई ठीक आहे, सांगतोच मी. घरी पोहोचले का मी सांगतोच तुझे फोन करून.
चल मग ठेवतो मी. कशी आहे पिकोली?
हो ठीक आहे ना बाई, मस्त मजेत आहे ते, चांगली आहे, ठीक आहे.
अन रंभा, रंभा कशी आहे?
हो चांगली आहे बाई, ते चांगली आहे. इथंच तू उभी आहे माझं बोलतो काय?
नाही नाही आता नाही बोलत सुंदर, मी आता नाही बोलत, आता मी काम आहे मले म्हणून मी मग फोन करून बोलन तिच्यासोबत.
हो हो बाई ठीक आहे मग चल.
हो ना, आले म्हणजे मला तुरंत फोन कर, आले म्हणून सने. हं
हो ना बाई, आले का मी सांगतोच तुले.
काहून हो पिकोलीचे बाबा काय म्हणते, काय म्हणते गंगाबाई?
काही नाही, भाऊजी निघाले म्हणते आपल्या घरी येवाले, पोचले काय म्हणून फोन केलता तिनं.
आपल्या घरी अजून तर नाही आले बापा आपल्या घरी. आज कसे काय बापा हं आपल्या घरी येवाले निघाले म्हणते, कसे काय बापा, कसं मन पलटलं?
हम्म पलटलं असं मग बनवून ठेव बरं भात गीत बांधून ठेव, मी भाजी घेऊन येतो. भाऊजी आले का मग?
आता येऊ तर त्या घरी का आले नाही तर येतात का नाही येत तर?
आता म्हणते ना बाई, माई बाई माई बहीण म्हणते ना, आले निघाले म्हणते घरून तर घरीच येतील ना, कुठं जातील का?
आणि मला काय म्हणे, मा नाव घेतलं होतं ना.
तुला काय नाही, रंभा कशी आहे म्हणे, शिवाय दिले का तुले? महा नाव घेतलं होतं ना करून राहिले. असं भात न वरण बांधून ठेव, मी भाजी घेऊन येतो. तर ते काय ते आणू काय फन्नस, फन्नस आणू काय? मस्त बनवतो मटणासारखं. हा.
घेऊन या बापा, आणा फन्नस आणा, कोरडं बी आणा, आणि हिरव्या मिरच्या सांबार बी सगळंच घेऊन या. आता तुमचे भाऊजीचे येऊन राहिले तर बापा, आणि काही ना काय कितीक ना काय वर्षानं आज येऊन राहिले बापा तुमचे भाऊजी. घेऊन या, घेऊन या जा. तुम्ही कायले तरी टेन्शन घेता एवढं? कुठं नसन गेले बाबा, असन येतीन काही आणाले की गेले असन बाजारात गिजारात तर येऊन जातीन, घरी येतीन. आजपर्यंत कुठं नाही गेले ना व पुष्पा, असं न सांगता कुठं नाही गेले ना ते, कुठं गेले ना कुठं नाही बापा, कोणाच्या घरी गेले ना कोणाच्या घरी नाही, का कुठं जीव देवाले गेले बापा काय माहित. आई असा भलता चलता विचार मनात नको आणा तुम्ही, असं काही करणार नाही बाबा, बाबा काही असं नाही करणार कधी. आले हो रामलाल भाऊ, आहे का वावरात? नाही ना शांताबाई, कुठंच तर नाही आहे. साऱ्या वावरात पाहिली मी, साऱ्या गावात बी पाहिली, त्या वावरात जाऊन पाहिली, रामदास भाऊ होते, उभे होते त्या गव्हामध्ये, त्याला विचारले ते म्हणे नाही आले, कुठंच नाही दिसून राहिले. फोन कर ना मग त्याले. फोन घरी आहे त्याचा, फोन घरीच आहे. माय मग कुठं गेले असन गड्या, सोयऱ्या धायरायले फोन करून पाय ना, गेले असन कोणाच्या घरी तर. केले होते मा भावाला फोन केले होते, म्हटलं त्याच्या घरी गेला असन, नाही म्हणते त्याच्या घरी नाही आले म्हणते. अजून करून पाय कोणाले त्या भावाले, त्याच्या नात्यात कोणी असतील त्याले करून पाय. मा बाबाले करून पाहू काय शांता काकू फोन, गेले असन तर मा बाबाच्या घरी. हो होऊ शकते, होऊ शकते, तुझ्या बाबाच्या घरी जाऊ शकते. तर इवा इवा तर भेटीले गिटीले गेले असतील, आली असन आठवण तर करून पाय फोन.
हॅलो, बोल बाई पुष्पा बोल.
हो बाबा, मी काय म्हणतो, माझे सासरे आले का तुमच्या इकडे? म्हणजे आपल्या घरी आले काय?
तुझ्या सासरा रामलाल भाऊ नाही इकडे नाही आले बा. काहून येणार होते काय?
हो बाबा, म्हणत होते, रातच्यानं म्हणत होते जा लागन म्हणे उद्या म्हणे, तर मग आता घरी नाही तर म्हटलं आले काय बा, विचारून पाहतो तुम्हाला, आले काय, पोचले काय?
नाही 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 आले अजून, येवाचेच आहे. मी घरी नाही बा, काय माहित घरी आले असून काय तर. मी इकडे पानठेल्यावर हाव.
असं तुम्ही पानठेल्यावर आले का? घरी आई असेल मग घरी?
हो बाई, तो माय हाय घरी. तो मायले लावून पाय ना फोन, तिला विचारून पाय आले गेले असन घरी तो.
बाबा पण पहिले ते तुम्हालाच भेटन ना, मग घरी जाते.
नाही होऊ शकते आमची चुकामुक झाली असन, मी घरून निघालो असन, पानठेला बंद असन, मग ते घरी पोहोचले असन, मी पानठेल्यावर आलो असन, असं होऊ शकते. म्हणून म्हणतो त्या मायले फोन करून पाय विचारतील आले काय घरी तर आले असन तो.
बरं बरं बाबा ठीक आहे, मी आईले फोन करून पाहतो.
हो बाई हो, करून पाय.
काऊन पुष्पा काय म्हणते ते बाबा? पानठेल्यावर आले माय बाबा, तर घरी गे आले असन तर तू आईले विचार, आईले विचार म्हणते फोन करून. आई हाय घरी, लाव लाव मग तू आईले लाव, होऊ शकते घरी गेले असतील ते. हो आईले लावतो. हॅलो, हा बोल पुष्पा. हा आई, माय सासरे आले काय घरी? नाही हो, नाही आले ते तर घरी. काऊन येणार होते का घरी? म्हणजे जातो म्हणे काय? हो आई हो, नाही घरी नाही आहे, वावरातही नाही आहे, तर म्हटलं आपल्या घरी गे आले काय? आले का घरी? नाही बापा घरी नाही आले. काऊन नाही, कुठं गेले तर मग? वावरात नाही, घरी नाही, कुठं गेले माहित नाही आई. म्हणत होते, आता म्हणत होते का जाईन म्हणे मी पुष्पा त्या घरी जाईन म्हणे मी, तर म्हणून विचारून राहिले तुला आले काय? असं असं नाही आले बापा, अहं, नाही आले घरी आपल्या. बरं ठीक आहे आई, मग आले गेले म्हणजे फोन करजो, आपल्या घरी आले म्हणजे फोन करून सांगजो पोहोचले म्हणजे आले म्हणा. हा हो हो बाई हो. हम्म वाजलं असं तोंड, गेला असं निघून घरून, म्हणून तर हे फोन करून राहिली आणि सांगत नाही फोनवर. मग थोड्या वेळानं करतो तिला फोन न विचारतो, मग सांगन ते तिची सासू असन आता जवळ, म्हणून तर तिनं काही सांगितलं नाही. हम्म, तसंच काही असन, गेला निघून घरून. नाही गड्या, मा घरी बी नाही गेले. काय माहित बापा कुठं गेले ना कुठं नाही तर बापा, काय माहित काय झालं ना काय नाही तर. फोनही घरीच आहे तर शांताबाई, फोनही घरीच आहे त्याचा, कुठंच नाही दिसून राहिले. काय करू मी आता, काय करू? त्याचं नाही का कोणी तर बहीण भाऊ कोणी? अहो बहीण आहे एक बापा, एक बहीण आहे त्याची, तिथं तर नाही गेले असं बापा बहिणीच्या घरी. हो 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 हो, मग बहिणीच्याच घरी गेले असतील, कुठं नाही गेले ते बहिणीच्याच घरी गेले असतील. कर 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 फोन कर, फोन कर त्याच्या बहिणीला फोन कर.
हॅलो हॅलो सीताबाई, मैचे हे आले का तुमच्या घरी? हे म्हणजे हे म्हणजे रमेशचे बाबा, रमेशचे बाबा आले का? तुमचा भाऊ, तुमचे भाऊ आले का? नाही, मा घरी नाही आला. काऊन, कुठं गेला तर मग? नाही म्हणत होते सीताबाई म्हणे का बा सीताबाईच्या घरी जाऊन जाऊन जाऊ जातो म्हणे मी म्हणे, तर म्हणून म्हटलं आले का बा, पोहोचले काय? सादरी बोल ना, जाऊ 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 करून राहिली, काऊन घाबरल्यासारखी बोलून राहिली? हम्म काही झालं काय? काही भांडण गिंडण झालं काय? मा भावासंग तशी भांडतच राहतो तो, भांडली काय? कुठं गेला मा भाऊ? मा घरी आला नाही. अ येईन येईन सीताबाई, भांडण गिंडण नाही झालं काही नाही, भांडण नाही काही नाही, असे सहजच म्हणे मी जाऊन पाहतो म्हणे सीताबाईच्या भेटीले म्हणे, म्हणून बा सांगून गेले नाही. चहा नाश्ता केला ना वावरात जातो म्हणे, मग मी डब्बा घेऊन गेली वावरामध्ये तर होते नाही, मग तुम्हाला फोन लावला, वावरातूनच बोलून राहिले मी, वावरातूनच तुम्हाला फोन लावला का बा पोहोचले काय? पोहोचले असन तर सांगा मला, मी बी निश्चिंत होऊन जातो. नाही नाही आला घरी, पोचलाच नाही अजून. काही निघाला घरून? घरून हो, नवक नवक वाजता नवक वाजता निघाले घरून. आता मग पोहोचन ना, आता काय दहा साडे दहा तर वाजले, पोहोचन येईन. मग घरी आले का मला सांगा मग सीताबाई. हं हो सांगतो ना, तुले पहिले सांगतो, तो आला का तुले सांगतो, आला वा आला धरूनच ठेवतो त्याले. चोर वय का तो? आला का मले सांग, पोलिसावाने विचारून राहिली तू, तो आला का मले सांग फोन करून, चोर होय का तो? तो आला का धरून ठेव, मी येतो पकडाले, सांगून राहिली मोठी तर. तसं नाही सीताबाई, तसं नाही, मी म्हणून राहिली का बा आले का मला सांगा फोन करून पोचले बा, मग मी काळजी नाही करणार असं. हो सांगतो तुले फोन करून, भल्लीच काळजी करतो तू. हो ठीक आहे, चल ठेवू काय? चल ठेवतो, काम धंदे आहे मले. हो बाई हो, ठेवा ठेवा, करा काम धंदे. जेवण घेऊन झालं? हो झालं जेवण. उपाशी राहतो का बसली? जेवली. काय हो शांताबाई, तिथं बी नाही गेले, बहिणीच्या घरी बी नाही गेले. त्याची बहीण तर निर उलट सीधच बोलते मले पहिलेपासूनच. गेले असन व कुठेही कामानिमित्त गेले असन, येतीन येऊन जातीन घरी. जेवल्या व पुष्पा? जेवली हे तू जेवली? नाही ना, नाश्ता केला आणि बस मग बाबाले ढोंडाले लागलो. जेवण खावणं बाकीच आहे. जेवून घ्या बरं पुष्पा, तू जेव, त्या सासूले जेवाले दे, जेवून घ्या. रामलाल भाऊ कुठं नाही गेले, येऊन जातीन घरी, संध्याकाळी वरी येतीन घरी. शांताबाई त्यानं मनावर घेतलं व शांताबाई, काही केलं तर नसून त्यानं जीवाचं उलट सीधं. हो शांताबाई, मी जरा जास्तच बोलली त्याले सगळ्याच्या देखत, त्याले लय मनावर आलं त्याच्या. शांताबाई कसं व त्यानं काही केलं असन तर व शांताबाई कसं व आता. हो गंगा, काय फालतू फालतू विचार मनात आणतं, काही असं केलं नाही. असे आहे का ते रामलाल भाऊ? असे आहे का? एवढे बारीक मनाचे आहे काय?
हा एवढे कायर आहेत का ते? ते जीवाचं काही करतील? काही नाही केलं त्यानं, काही नाही. ते गेले, ते काही कामानिमित्त गेले असतील, येऊन जातील संध्याकाळीवरी येऊन जातील. नाही हो शांताबाई, घरामध्ये लय भांडणं झाले, लय भांडणं झाले घरामध्ये, पण आजपर्यंत त्यानं असं नाही केलं व. हे पहिल्यांदा होय त्याचं हे असं. आणि ते बी घरामध्ये भांडणं झाले असते ना, ते त्यानं असं नाही केलं असतं. मी तिथं जाऊन त्याच्या संग भांडले साऱ्या लोकांच्या देखत, गावामध्ये उभी राहून ना, म्हणून त्याच्या मनावर आलं असं. मग शांताबाई गेले कुठं तर? अं, कुठं नाही गेले, तुले सांगून राहिले, सांगू सांगू थकली मी. कुठं नाही गेले ते, येतील संध्याकाळपर्यंत. टेन्शन नको घेऊ, जेवून घे. पुष्पा येईल जेवायला दे आणि तो जेवून घे. हो शांता काकू. बरं चला भाऊ, उद्याच्या भागात पाहू आता रामलाल भाऊ कुठं गेले, काय गेले, येते का नाही येत, काय होते काय नाही, उद्या पाहू बा आता उद्याच्या भागात. हं? अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि चला मग आता उद्याच्या भागात पाहू आता काय होते कसं होते तर. हं?